ठाण्यात माणुसकीचे रंग उधळत धुळवड अभिनय कट्ट्यावर दिव्यांग मुलांसोबत पर्यावरणपूरक होलिका उत्सव साजरा ठाण्यात होळीच्या पूर्वसंध्येला माणुसकीचे रंग उधळत धुळवड साजरी करण्यात आली ठाण्यातील समाजसेवक किरण नागती यांच्या माध्यमातून अभिनय कट्ट्यावर बुधवारी विशेष मुलांची विशेष होळी साजरी झाली दिव्यांग मुलांसमवेत पर्यावरणपूरक होळी पेटवून नैसर्गिक रंगाची उधळण करत एक आगळावेगळा संदेश समाजाला देण्यात आला ठाण्यातील नौपाडा भास्कर कॉलनी येथील जिजामाता उद्यानालगतच्या अभिनय कट्ट्यावरील दिव्यांग कला केंद्रात किरण नागती यांनी बुधवारी विशेष मुलांसाठी होलिकोत्सवाचे आयोजन केले होते यंदा या होळी उत्सवाचे दहावे वर्ष आहे यावेळी दिव्यांग मुलामुलींनी काम क्रोध मोह लोभ मद आणि मत्सर या षडरीपूरचे होळी दहन करून समाजातील वाईट प्रवृत्तींना ईश्वराने सद्बुद्धी देण्याची भावना व्यक्त केली नंतर संगीताच्या तालावर माणुसकीचे रंग उधळत धुळवड खेळताना या मुली या विशेष मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारे समाधान हेच या उपक्रमाचे फलित असल्याचे आवर्जून नमूद केले या विशेष होलिकोत्सवाला स्थानिक नागरिकांसह हो। प्रसार माध्यमांच्या हजेरी लावून मुलांना प्रोत्साहित केले कोणते कोणते रंग खेळले तुझा रंग कोणता लाल होली चालल्या वाटत चाललं वाटतय असत मला सरा सरा भी देते। हो देते हा चेहऱ्यावर आमच्या आता या रेश्माताईच्या चेहऱ्यावर आनंद आहे आमच्या आठबाईच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि हा जो जल्लोष आहे त्यांना सांगितला नाही तो उत्स्फूर्तपणे ही गोष्ट कुठेतरी मिस होते समाजामध्ये आणि ती गोष्ट पुन्हा एकदा आणण्यासाठी हा समाज महाराष्ट्र सुलाम सुपलाम होतोय पण ह्या समाजातल्या विकृत मानसिकतेला खेचायचा असेल तर मला असं वाटतं माणुसकीचे रंग उधळण्याची गरज आहे आणि माणुसकीचे रंग उजळण्यासाठी प्रयत्न आहे आणि या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद मला असं वाटतं हा प्रत्येकाने बघावा आणि पुढच्या उद्या आणि पर्वामध्ये होळी रंगपंचमीच्या निमित्तानं जेव्हा आपण एकत्र येऊ तेव्हा प्रदूषण मुक्त पर्यावरणपूरक होळी करावी आणि ज्याच्यामध्ये माणूस रंग उघडता येतील अशी होळी आपण साजरी करू <coughs>